नागरिक कुटुंबावर किती प्रेम करतात हे दिसून दोन तीन वर्षापासून आपण ची विधानसभा लढण्याचा प्रयत्न करत होतो अनेक कार्यकर्ते जोडले वेगळे वेगळे पक्षातून आले राष्ट्रवादीतून आले काँग्रेसतून आले कोणी भाजपातून आले कोणी शिवसेनातून आले वेगळे पक्षातून आले आणि एक आपण एक कोणते एक नवीन नेतृत्व करून आपल्याला वाटले की जिंतूर मध्ये काहीतरी चांगलं होईल तालुक्याचा विकास होईल शेलू तालुक्याचा विकास होईल याच्यासाठी आपण या निवडणुकीच्या समोर पण आपल्याला आपण पुढे कमी पडलो असेल काही आपली चुका झाल्या असतील असेल ते ते सुधारण्यासाठी आपण येणाऱ्या स्थानिक सोळा निवडणूक असतील ग्रामपंचायती असतील वेगळे वेगळे निवडणूक असतील संस्थेचे त्याच्यामध्ये आपण नक्कीच लोकांना काय पाहिजे आपण विकास तालुक्याचा ता काय करू शकतो आपण ते ध्येय ठेवून आपण पुढे जाऊ पण एक दुःख होत की जेव्हा जवळचे माझे लोक होते ज्यांना मी भाऊ मानायचो दादा मानायचो माझ्यातून कधी पण त्यांना आधार होता कधी पण त्यांना मी रिस्पेक्ट देत होतो नेहमी त्यांना सांगायचं तुम्ही सांगतील तसं आपण करू आणि तसंच केलं जो काँग्रेस मध्ये होतो की काँग्रेसला जागा सुट्टा नव्हती पण त्यांना मी सांगितलं जागा नाही आपण जे पण महाविकास आघाडीचे सरकार असेल आपण त्यांच्यासोबत काम केलं पाहिजे पण ते बोलले नाही ना आपल्याला नक्कीच होणार नक्कीच होणार निवडणूक मध्ये जागा सुटली नाही वंचित मध्ये गेलो त्यांच्या म्हणण्यावर वंचित मध्ये गेलो वंचित पण उभं राहील वंचित बोलले की आपण सत्तेच राहायला पाहिजे आपण काँग्रेस मध्ये तेव्हा परत जात होतो ते बोले ना आपण सत्तेत जायला पाहिजे लोकांचे काम झाले पाहिजेत आपण राष्ट्रवादीत जाऊ आपण अजितदा नेतृत्व स्वीकार केलं आपण राष्ट्रवादीत गेलो आता तिकडे चार महिने पाच महिने नाही झाले आणि आपण परत बोला की आपण पक्ष बदला मला काही पटत मी त्यांना वेळ अनेक वेळेस त्यांना सांगितलं की आपण सर्वांना विचार घेऊन प्रत्येक जे लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवून आपल्याकडे आले त्यांनी ते तेव्हा ते सत्तेत होते काही अनेक सरपंच सत्तेत होते पण ते इलेक्शनच्या आठ दिवसा पहिले पंधरा दिवसा पहिले महिना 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 अगोदर ते आपल्याकडे आले आपला विश्वास सोडला आपल्याला त्यांचा विश्वास घात करता येत नाही आपल्याला त्यांना सोब्यांना सोबत घेऊन चालायचे आपल्याला एक तालुक्यामध्ये मोठी बैठक लावा लागेल आपल्या सर्वांचे विचार घ्यायला लागतील की काय करायचं तुम्ही सांगा कारण आपण एकत्र आलेले आपल्या एक विचारांनी आपल्याला पुढचा निर्णय घ्यायचा पण त्यांनी काही ऐकलं नाही आणि त्यांनी निर्णय घेतले आता मला अनेक लोक बोलतात की मी सांगितलं त्यांना जायला मी काय कोणाला जायला सांगितलं नाही ते त्यांच्या स्व इच्छेने गेले सर्वात पहिले मी क्लिअर करतोय की मी कोणाला पाठवलेलं नाही हे त्यांच्या स्व इच्छेने गेले कोणाला गुतेदारी करायची होती कोणाला निवडणूक लढवायची होती कोणाला काय होतं ते त्यांच्या इच्छेने गेलेले मी काय कोणाला पाठवलेलं नाही आणि ज्याला जायचं असतं ते जात ज्याला संसार करायचं तो ते राहणार सोबत आपल्याला अनेक लोक राहिलेत का नाही गेले प्रत्येकाला सत्य त्याच्यामुळे सत्यतच आहे आपले मुख्यमंत्री नसतील पण आपले राज्याचे उपमुख्यमंत्री आपले आहेत आज आमदाराला निधी भेटत नाही माझी आमदार निधी भेटत नाही तर थोडं वेळ सर्व आमदाराला आमदारांना सर्व आमदार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सांगितलेले की तुम्हाला दोन वर्ष आम्हाला कोणती निधी मागायची नाही तर कुठे निधीच नाही तर काय करणार काय तर वेळ येईल आपलं पक्ष पण आपल्या आपल्याला स्ट्रॉंग करायचा आहे आपला पक्ष आपल्याला वाढवायचा आहे आज आपण ज्या पक्षामध्ये राष्ट्रीय पक्षामध्ये आहेत अजितदादाच्या नेतृत्वाखाली आपण आज इकडे तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये आपल्याला पक्ष वाढवायचा आहे प्रत्येकाला आपला पक्ष वाढवायचा अधिकार आहे म्हणून येणारे असो आपल्या कोणत्यापणे पुढचे येणारे इलेक्शन असतील नगरपालिका असेल पंचायत समिती असतील जिल्हा परिषद असतील ग्रामपंचायत असतील नक्कीच आपण आपल्या राष्ट्रवादीचा झेंडा फोटकायचा आपण प्रत्येक जायचे इकडे गटबंदी ठेवायची नाही आणि आपण एकत्र होऊन राष्ट्रवादी पक्षामध्ये जे पण नेते आहेत आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन आपल्या इकडे राष्ट्रवादी वाढवायचा आपल्या सर्वांना हे मान्य आहे का मान्य असेल पक्ष वाढवायचा अधिकार आहे आणि आपण जिल्ह्यामध्ये आम्ही कसं पक्ष राष्ट्रवादीला वाढवलेलं आहे तालुक्याने राष्ट्रवादीवर खूप प्रेम केले मागच्या पाच वर्षा पहिले सात वर्षा पहिले इकडून पंधरा जिल्हा चौदा जिल्हा सदस्य दिलेले आणि या पण नक्कीच कमीत कमी बारा तेरा जिल्हा परिषद नगरपालिका शंभर टक्के आपलीच येणार जिंतूर मध्ये नक्कीच नगरपालिका आपलीच येणार जिल्हा परिषद पण येतील ग्रामपंचायत पण येतील पंचायत पंचाय समिती पण आपला सभापती एवढीच होईल फक्त सर्वांनी जशी निवडणूक ही आपली आहे अशी एकत्र होऊन गटबाजी विसरा गावागावामध्ये मध्ये आपले कोणते राष्ट्रवादी कार्यकर्ते गटबाजी असेल ते विसरून जा आणि एकत्र आणि एकत्र काम करा मी आपल्याला सर्वांना बोलतो आणि नक्कीच अमृत आपण आता इकडे सहकार इकडे राहणार आहे राजकारणामध्ये एकदम ऍक्टिव्ह राहणार आहे सर्व तुमच्या सोबत राहणार आहेत म्हणून तुम्ही त्यांच्या सोबत पण राहा ते पण संपर्कात राहणार मी पण संपर्कात राहणार आहे आणि आपण राष्ट्रवादी पक्षाला वाढू मी आपल्याला ओढच बोलतो आणि जेवढं तुम्ही प्रेम केलं मी तुमच्या दुखासुखात मी राहणार जे माझ्यासोबत आहे मी त्याला वाऱ्यावर सोडणार नाही मी सगळ्यांना प्रेम केलं नाही ते मला सोडून गेले मला बिलकुल दुःख नाही की ते मला सोडून गेले त्यांना त्यांचा तेन ते फायदा करायचा होतो ते गेले मला तुम्ही जे माझ्यासोबत राहिले मी नक्कीच त्यांचा विचार करेल आणि मी त्यांच्यासोबत राहणार तुमच्या दुःखासखात मी तुमच्यासोबत राहणार फक्त ओढंच तुम्ही प्रेम ठेवा विश्वास ठेवा वेळ लागेल पण नक्कीच आपल्या सर्वांचं चांगलं भलं होईल देव बघतोय आपलं नक्कीच चांगलं होईल एवढंच मी विश्व देवा देवाच्या प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो आणि आपण आता जे पण आता पुढच्या दिवाळीमध्ये एक मोठा कार्यक्रम ठेवणार आहेत आणि जस उस्मानबाई बोलले की आपल्या गणपती आपल्याला फक्त एक असणारे एकच की कॅन्डिडेट निवडून येणार पाहिजे बरं आजी दादानी पण सांगितलेले तीन दिवसा पहिले माझी दादासोबत बैठक झाली मध्ये दादा, दादा बोलले की तुम्ही सर्व जे तुमच्या जिल्ह्यामध्ये जे मतभेद आहे ते सर्व साईडला काढा मतभेद ठेवू नका आणि जे आपल्या आपल्यासोबत राहिलेले त्यांना नक्कीच त्यांना तिकीट भेटणार आणि तुम्ही निवडून या भाई आता हशमबाई तुमचा राजू चव्हाण बाबा mm. तुम्ही तिकडे शेलूकडे सर्व आता लक्ष घाला आणि आपण नक्की एक ताकदीने येणारी जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आपण आपण ही निवडणूक पार पाडू आता उद्या तेरा तारखेला आपल्याला आरक्षण पडणार आहे आरक्षण पडल्यानंतर आपल्याला कळेल की कोणते कोणते कुठे आपल्याला कसे कसे जागा सुटतात त्या हिशोबाने कॅन्डिडेट आपण डिक्लेअर करू पण फक्त राष्ट्रवादी हो जे निवडून येणारे ने कॅन्डिडेट असतील त्यालाच भेटेल इकडे गडबाजी होणार नाही नक्कीच बोलतो आणि दादानी पण तसं आश्वासन दिलंय आणि मी आपल्या सोबतच आहे नेहमी सोबत जाईल एवढंच बोलतो आणि आश्वासन संबोधतो जय हिंद जय महाराष्ट्र